शिवसेनेने आज कडगाव करमळी पंचायत समिती गणाच्या प्रचाराच्या निमित्ताने माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि जिल्हाध्यक्ष विजय देवणे यांच्या सभेचे आयोजन केले होते. तर बाबा, हा तुमच्या मतदारसंघामध्ये हा कडगाव पंचायत समिती गण येतो, तर या मतदारसंघाला एक शाश्वत विकासाची गरज आहे, तो तुम्ही देऊ शकताय का?
निश्चितच निश्चितच आम्ही देऊ शकतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्ता ही लोककल्याणाकरता आहे, लोक हे सत्तेचे मालक आहेत. या भावनेनं आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारानं प्रेरित होऊन या मतदारसंघातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विचारधारेनं काम करतो. परंतु सत्ता ही मिळाली तरच प्रभावीपणानं माणूस काम करू शकतो. या ठिकाणी अनुप या पंचायत समिती मतदारसंघामध्ये उभे राहिलेले आहेत. आमच्या दूध डेअरीचे ते चेअरमन आहेत त्यांच्या गावामध्ये, ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहे, गावातील सर्व सत्ता आहे. गावामध्ये सर्व सर्व उमेदवारांनी त्यांना मोठ्या प्रमाणात गावातल्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्या जोरावर या मतदारसंघामध्ये निश्चित विजयी होतील. राष्ट्रवादी ही खऱ्या अर्थानं हा पक्ष आहे असं मी मानत नाही. एका खऱ्या अर्थानं अलिबाबा आणि 40 चोरांची ती टोळी आहे आणि समाजावर असलेलं वज्जा आहे, हे या ठिकाणी सगळीकडं स्पष्ट झालं आहे. सगळ्यांना लोकांच्या ते आता लक्षात आलं आहे आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणानं या मतदारसंघामध्ये अनुप निवडून येतील याची मला खात्री आहे.
तर देवरे साहेब, राष्ट्रवादी सुद्धा इथे प्रबळ आहे, इथे राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे, तर ह्याच्या आव्हानाला जर भेदायचं असेल तर तुमची काय रणनीती वापराल?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करता अनुप पाटलांच्या या मतदारसंघामध्ये अनुप पाटलांची पंचायत समितीची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करताना शिवसेनेच्या वतीनं या भागामध्ये सामाजिक संस्थांमध्ये, डेअरी सोसायट्या, ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या लोकांनी एक सांगितलं की एकटे तुम्ही उभे राहा, आम्ही संपूर्ण समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो करतो. आणि याबरोबर अनुपच्या बरोबर असणारं त्यांच्या वडिलांचं काम, आदरणीय संजय बाबा घाटगेंचा हा शिवसेनेचा मतदारसंघ 2-4 हजार मतांना आमचा झालेला पराभव, या ठिकाणी असणाऱ्या लोकांचं या सर्व लोकांच्यावर प्रेम आणि या प्रेमाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस जरी असली तर आज महाराष्ट्रामध्ये लोकांचा कल हा शिवसेनेकडे आहे. त्यामुळं मला असं वाटतं की रणनीती म्हणण्यापेक्षा लोकांच्या सहानुभूतीच्या लाटेवर अनुप निवडून येईल.
तर अनुपराव, आता सभेला झालेली गर्दी आणि बाबांचं विजय देवणेंचं झालेलं मोलाचं मार्गदर्शन, तर तुम्हाला काय वाटतं आणि मतदारांना तुम्ही काय आवाहन करताय?
लोकांचा वाढता प्रतिसाद, ज्यावेळी आम्ही सुरुवात केली गावागावातून प्रचाराची, आम्ही रान उठायला चालू केली, त्यावेळेस हळूहळू माध्यमातून ज्या लोकांचा पण जे प्रतिसाद आला त्याबद्दल मला काय सर्वांनाच त्याचं खरोखर मनापासून त्यांचे आभार मानावासारखे वाटतात.
तर शिवसेना हा एकच असा पक्ष आहे किंवा संजय बाबांचा गट आहे की तो या मतदारसंघाचा विकास करू शकेल, त्यासाठी आपल्या हक्काचा माणूस म्हणून अनुप पाटलांना निवडून द्यावे असे मत आता संजय बाबा घाटगे यांनी Live Marathi शी बोलताना केले आहे. कॅमेरामॅन अनिल बनगेसल, नितीन मोरे, गडहिंग्लज.